वळूयात पुण्याच्या बातमीकडं. पुणे हिंजवडी इथं इन्फोसिसच्या इंजिनियरची रागाने का बघतोस याचा जाब विचारल्याच्या कारणावरून हत्या करण्यात आली आहे, अशी माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी आरोपी सुरक्षा रक्षक बाभेन सैकली याला रसीलाने याबाबत जाब विचारला होता. तसंच वरिष्ठांकडे तक्रार करण्याचा इशारा दिला होता. मात्र रागावलेल्या भाभेन तेव्हापासून रसीलाच्या मागे हात धुवून लागला. यावरून दोघांमध्ये वादही झाला. रसीला रविवारी सुट्टी असतानाही कामानिमित्त कंपनीत आली होती, पण संध्याकाळपर्यंत ती बाहेर न आल्यानं सुरक्षा रक्षकांनी शोध घेतला. तेव्हा कार्यालयातच गळ्याला केबल गुंडाळलेल्या अवस्थेत रसीलाचा मृतदेह आढळला. हिंजवडीत महिला IT इंजिनियरची हत्या सुरक्षा रक्षक ताब्यात दरम्यान आज सायंकाळी मुंबईतून संशयित आरोपी बाबेनला अटक करण्यात आली आहे. तो मूळचा आसामचा आहे. मूळची केरळची असलेली 23 वर्षीय रसीला ओपी ही 2015 पासून इन्फोसिसमध्ये कामाला होती. रसीलाच्या कुटुंबियांना शक्य ती मदत करू असं इन्फोसिस समूहातर्फे सांगण्यात आलं आहे.
आवळण्यात आलेला होता आणि त्या चेहऱ्यावर सुद्धा रक्ताचं खूप थारोळा जमा झालेलं होतं. अशा पद्धतीने तिचा त्या ठिकाणी खून करण्यात आलेला होता.
सर, त्याचा काही गुन्हेगारी रेकॉर्ड होता का?
सदरचा आरोपी या गुन्ह्यातला हा त्याच कंपनीत काम करणारा भाबेन सैकिया नावाचा मूळचा आसामकडचा असलेला सिक्युरिटी गार्ड आहे. तो काल दिवसा त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड म्हणून तैनात होता आणि आमच्या प्राथमिक तपासात त्यांनीच हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालेलं आहे.